रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी पालिका निवडणूक ठाकरे सेना ताकदीने लढणार, जिल्हाप्रमुख संजय चौगुले. आगामी हुपरी नगर परिषद निवडणुकीत ठाकरे सेना ताकदीने उतरून लढणार असल्याचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी जाहीर केलं आहे. या संदर्भात चौगुले यांच्या कार्यालयात हुपरी शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. बैठकीत नगर परिषद निवडणुकीसाठी पक्षाची तयारी, कार्यकर्त्यांचे संघटन बळकट करणं आणि स्थानिक प्रश्नांवर पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली.
जिल्हाप्रमुख चौगुले यांनी सांगितलं की हुपरी शहरातील विकास कामे, नागरिकांच्या अडचणी आणि पारदर्शक प्रशासन हीच आमची निवडणूक रणनीती असेल. स्थानिक कार्यकर्त्यांच्या शक्तीवर आम्ही ही निवडणूक जिंकू, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. बैठकीदरम्यान स्थानिक पातळीवरील प्रभाग रचना, संभाव्य उमेदवारांची प्राथमिक यादी तसेच पक्षाच्या प्रचार योजनेवरही सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून हुपरी नगर परिषदेवर पुन्हा भगवा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीत शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, गणेश बंडगर, संजय लोहार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हुपरी.